नमस्कार बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्रात नुकतीच लाडकी बहीण योजनेचे अर्ज सुरू झालेले आहेत आणि अल्पावधीतच सदर योजना ही लोकप्रिय ठरलेली आहे. अशातच अनेक भगिनी व महिलांनी सदर योजनेसाठी आपला अर्ज केलेला आहे. मात्र अजून देखील बरेच अर्ज हे त्रुटीत किंवा इन रिव्ह्यू दाखवत आहे. मात्र काल आणि परवापासून अनेक महिलांना व भगिनींना मेसेज येण्यास सुरुवात झालेली आहे की your application will be approved, म्हणजे तुमचा अर्ज हा मंजूर झालेला आहे असे मेसेज येण्यात सुरुवात झालेली आहे. आणि अजूनही अनेक जणांचे क्युरीज आहेत, तर त्या क्युरीज कशा प्रकारे सॉल्व्ह करायच्या? जर तुम्ही तुमच्या मोबाईलवरनच नारी शक्ती ऍपमधून जर अर्ज केला असेल तर ते लॉग इन करून नेमकी कोणती क्युरी आहे, बरेच जणांचे ऍड्रेसचे असते म्हणजे पत्ता, त्याच्यानंतर डॉक्युमेंट्समध्ये जे अस्पष्ट डॉक्युमेंट्स आहेत अशा देखील बऱ्याच जणांना क्युरीज आहेत, तर ते लवकरात लवकर बघून आणि ते क्युरीज सॉल्व्ह कराव्यात जेणेकरून आपला अर्ज हा मंजूर होईल. तर ही होती लाडकी बहीण योजनेसंदर्भात थोडक्यात माहिती. आवडल्यास आपल्या इतर जणांपर्यंत शेअर करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.